मुख्यमंत्रीपद मागण्याचे वृत्त अजित पवारांनी फेटाळले, म्हणाले महायुती म्हणूनच निवडणूक लढणार. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण चर्चा करणार आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एका महत्त्वाच्या विधानावर. बिहार पॅटर्न राबवून विधानसभा निवडणुकीनंतर मला मुख्यमंत्री करा असा प्रस्ताव अमित शहा यांच्यासमोर मांडल्याची माहिती एका इंग्रजी दैनिकाने दिली होती, परंतु अजित पवारांनी या वृत्ताला खोडून काढले. चला तर मग जाणून घेऊया या प्रकरणाचा सखोल आढावा. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांनी मुख्यमंत्री पद मागितल्याची चर्चा जोर धरत आहे. एका इंग्रजी दैनिकाने दिलेल्या वृत्तानुसार मुंबई विमानतळावर अमित शहा यांच्या भेटीत अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव मांडला असल्याचा दावा करण्यात आला होता. परंतु या चर्चांवर आता अजित पवारांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी या बातम्या धांदात खोट्या असल्याचे सांगितले आणि असा कोणताही प्रस्ताव मांडला नसल्याचे स्पष्ट केले आहे. अजित पवारांनी सांगितले की आम्ही आगामी निवडणुकीत महायुती म्हणूनच लढणार आहोत, कोणतीही स्वतंत्र योजना नाही. तसेच या बैठकीत केवळ निवडणुकीच्या तयारीबाबत चर्चा झाली असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांच्या म्हणण्यानुसार या चर्चांमध्ये काही जागांवर चर्चा झाली आणि सरकारी योजनांचा प्रचारावर भर देण्यात आले. महायुती शिंदे, फडणवीस, अजित पवार गट एकत्र येऊन विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे अजित पवार यांनी ठामपणे सांगितले. ते म्हणाले, लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची आहे आणि सर्व घटक पक्षांनी तिचा प्रचार केला पाहिजे, असा त्यांनी आग्रह धरला. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीत मुख्यमंत्र्यांचा उल्लेख वगळल्याबाबत त्यांनी आपल्या तक्रारही व्यक्त केल्या आहे. तर अजित पवारांनी स्पष्ट केले आहे की महायुती म्हणून निवडणूक लढवली जाणार आहे आणि कोणतेही वेगळे प्रस्ताव मांडलेले नाही. राजकारणातील या हालचालींवर आपण असेच लक्ष ठेवून राहू. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.